कार्तिक स्वामी महाराजांच्या पालखी सोहळ्यात उपसरपंच दिगांबर धानोरकरांचा सहभाग. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परमपूज्य मुरलीधर स्वामी महाराज यांच्या नेतृत्वाखाली मुरलीधर धाम हरणघाट येथून चपराळा येथील कार्तिक स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गावागावातून ढोल ताशे, दिंडी, पताका आणि भजनाच्या जयघोषात ही पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. हा पालखी सोहळा म्हणजे हजारो भाविकांसाठी एक मोठा उत्सव भरतो. पालखी गावागावातून नाचत गाजत जात असताना भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शन घेतात. या भव्य पालखी सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी मौजा चाकलपेट मुरखळा ते कान्होली हेटी या मार्गावरील मिरवणुकीत काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत वेलतूर तुकुमचे उपसरपंच दिगांबर भाऊ धानोरकर यांनी सहभाग घेतला. यावेळी ते परमपूज्य मुरलीधर स्वामी महाराज व शेकडो भाविक भक्तांसोबत पदयात्रा करत होते. जनतेला आवाहन. उपसरपंच दिगांबर भाऊ धानोरकर यांनी याप्रसंगी परिसरातील जनतेला पालखीचा आशीर्वाद घ्यावा असं विनम्र आवाहन केलंय. या सोहळ्यात सहभागी होऊन दिगंबर भाऊ धानोरकर यांनी केवळ आपली श्रद्धा व्यक्त केली नाही, तर या धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आपला सहभाग नोंदवत जनतेशी असलेली आपली नाळ अधिक मजबूत केली आहे. हजारो भाविकांनी या पालखी सोहळ्याचा लाभ घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.